माननीय मुख्यमंत्री यांनी जाहीर केलेल्या नुकसान भरपाईच्या GRनुसार एकूण प्रभावित विभागांची संख्या 5 आहे, ज्यात अमरावती, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक विभागांचा समावेश आहे. या विभागामधील एकूण प्रभावित जिल्ह्यांची संख्या 20 आहे, ज्यात अमरावती विभागातील अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम आणि अकोला, नागपूर विभागातील गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा आणि नागपूर, पुणे विभागातील कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली, बीड, लातूर आणि धाराशिव, तसेच नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर आणि जळगाव यांचा समावेश आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची एकूण संख्या 31,64,000 इतकी आहे आणि त्यांना एकूण 2215 कोटी रुपयांची मदत निधी वितरित केला जाणार आहे. वैयक्तिक शेतकऱ्याला सरासरी सुमारे 7,000 रुपये मिळू शकतात, जरी हे नुकसानीच्या प्रमाणात आणि प्रकारानुसार बदलू शकते. या यादीमध्ये ज्यांचे नाव, जिल्हा किंवा तालुका अद्याप समाविष्ट नाही, त्याचे कारण म्हणजे हे GR जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील पंचनाम्यांवर आधारित आहेत, जे विभागीय आयुक्तांकडून प्रधान सचिवांकडे आणि नंतर मुख्यमंत्र्यांकडे जाऊन मंजूर झाले आहेत. सप्टेंबर महिन्यातील पंचनामे अद्याप प्रक्रियेत किंवा पाईपलाईनमध्ये आहेत आणि ते पूर्ण झाल्यावर ऑक्टोबर महिन्यात नवीन GR जारी होऊ शकतो, ज्यात उर्वरित शेतकरी आणि क्षेत्रांचा समावेश केला जाईल. नमस्कार, मी ज्ञानेश्वर खरात पाटील. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की 12 सप्टेंबर, 18 सप्टेंबर आणि 23 सप्टेंबर या तीन तारखांना तीन GR जारी झाले आहेत आणि त्यानुसार नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली आहे. आत्तापर्यंत एकूण 2200 कोटी रुपयांची भरपाई वाटप होणार आहे आणि यापैकी काही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली असल्याचा दावा खुद्द मुख्यमंत्री करत आहेत. एकूण 31,64,000 शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपयांचे वाटप पुढील 10 ते 12 दिवसांत होणार असल्याचे मुख्यमंत्री म्हणतात. आता विभाग आणि जिल्ह्यांबद्दल बोलायचे तर अमरावती विभागातील पाच जिल्ह्यांना 565 कोटी 60 लाख रुपयांची भरपाई मिळणार आहे. नागपूर विभागातील पाच जिल्ह्यांना 23 कोटी 26 लाख रुपये, पुणे विभागातील कोल्हापूरला 14 कोटी 28 लाख रुपये, छत्रपती संभाजीनगर विभागातील चार जिल्ह्यांतील 10,35,000 शेतकऱ्यांना 721 कोटी 97 लाख रुपये आणि नाशिक विभागातील पाच जिल्ह्यांना 13 कोटी 77 लाख रुपयांची भरपाई मिळणार आहे. मुख्यमंत्री म्हणतात की पुढील 8 ते 10 दिवसांत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, परंतु प्रक्रिया किचकट असल्याने काही वेळ लागू शकतो. राज्याचे कृषीमंत्री दत्ता भरणे म्हणतात की दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा करू. मी विभाग, जिल्हे, नुकसान भरपाईची रक्कम, एकूण शेतकरी आणि प्रति शेतकरी संभाव्य रक्कम सांगितली आहे. ज्या जिल्हे किंवा तालुक्यांचा समावेश नाही ते सप्टेंबरच्या पंचनाम्यांमुळे आहेत, जे प्रक्रियेत आहेत आणि लवकरच नवीन GRमध्ये समाविष्ट होतील.
एकंदर 3 ते 4 हजार कोटी रुपयांच्या आत या सर्व गोष्टींचा निपटारा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री करतील, पण हे शेतकऱ्यांना तोंडाला पाणी पुसण्यासारखे आहे. उत्पादनाची परिस्थिती अशी आहे की आमदनी अठ्ठन्नी आणि खर्चा रुपया, नुकसान लाखाचे आणि भरपाई हजाराची. निकष बदलले आहेत. पूर्वी 3 हेक्टरची मर्यादा होती, आता 2 हेक्टर. कोरडवाहू आणि फळबागांसाठीची रक्कम कमी केली आहे. पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपये मिळतात, तर महाराष्ट्रात कोरडवाहूला 6,000, बागायतीला 13,000 आणि फळबागांना 18,000 रुपये इतकीच. राज्य दिवाळखोरीकडे जात असले तरी शेतकऱ्यांना उभे करण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी पालकत्व घ्यावे. याशिवाय ओला दुष्काळाची गरज आहे. फक्त महापूर किंवा खरडलेल्या शेतांचाच नव्हे, तर चिबडलेल्या शेतांचाही सरसकट विचार व्हावा, अशी माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे. तुम्हाला काय वाटते ते कमेंट्समध्ये लिहा आणि आपल्या अस्सल अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.